की बाबा त्या ठिकाणी लंडनला शिकायला गेले, पुढची स्कॉलरशिप दिली. कोणा? सध्या स्कॉलरशिपचा मुद्दा लय चालू आहे. सध्या स्कॉलरशिपचा मुद्दा, फेलोशिप, PhD वर बोललो मी. सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज बाहेर गेला पाहिजे, बाहेरच्या दलिंदराला कळलं पाहिजे, आतमध्ये जावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. तर बाहेरच्या बी कळलं पाहिजे काय चालू आहे. आता आमचं तरुण पोरगा कार्यक्रम कोणता जाते, कच कच कांदा कापताना बोट सुईत न वाचवली, मरण का तू? आपलं पोरग बेजार कुठे, अर्ध्या रात्री मला सोडून जायचं नाही. त्याला तेच पाहिजे मला. म्हणजे सांगायचं तात्पर्य बाबा की बाबासाहेब आंबेडकर स्कॉलरशिप मिळाली, बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला गेले. लंडनला शिकायला गेल्याच्या नंतर लक्षात घ्या, लंडनमधून शिक्षण पार पडलं, बार नावाचा कोर्स पार केलाय कुठं, जर्मनीमध्ये. बॅरिस्टर झाले बाबासाहेब आंबेडकर. बॅरिस्टर म्हणून 1924 ला बाबासाहेब आंबेडकर घरी आले. घरी येत असताना एक डमनीवाला भेटला, त्याला म्हणले मला घरी सोड, 15 किलोमीटरचं अंतर आहे. डमनीत बसले, डमनी चालू झाली आणि डमनी चालू झाल्याच्या नंतर आपल्या इथे एक दलिंदर सिस्टीम आहे. 2-3 मिनिटं अननोन माणसं एकमेकाला बोलायला लागले की चौथ्या मिनिटात आपल्याला एकमेकाची जात माहीत करून घ्यायची लय खोडसर पद्धत आहे. मग ती डायरेक्ट आपण जात विचारत नाही, मग त्याला काय विचारतो, तुमचं आडनाव काय? आता राजश्री शाहू महाराजांनी अशी पिन मारली, कोणते आडनाव कोणाला देऊन टाकले म्हणून कळच नेमकं कोण कोणत्यातलं हे कळच ना. मग आता होतंय काय, यानं सांगितलं समजा गायकवाड, आता नेमकं कळलं गायकवाड म्हणजे कोण बापा. मग ते काय करते, बरं तुमचे मामा कुठले, बरं मग त्या गावात कदम आहेत का, मग त्या कदमाला पोरगी जे दिलेली आहे ती यांची यांची, मग याला इनडायरेक्टली कळलं हा, मग म्हणते जय भीम. इथंच आपला कार्यक्रम या दलिंदरांनी केला पहा. म्हणजे आपल्या इथं 10-5 मिनिटं बोलणाऱ्या व्यक्तीला जात विचारावं लागते, त्याच्या कर्मामुळे ओळख नाही, त्याच्या पदामुळे ओळख नाही, त्याच्या शिक्षणामुळे ओळख नाही. आपण जात पाहतो. आपल्या बी 3 जाती आहेत, ते बी जरासं डिलीट करा ना, ते बी बंद करणं काळाची गरज आहे. ओ माझ्या गावाकडे मॅटर घडलं होतं ते मला माहित आहे. ते मला एकांत फोन लावून म्हणला, सर तुम्ही आमच्या आमच्यात मतभेद करायले. पण मी त्याला सांगितलं की बाबा अनेक वक्ते, व्याख्याते, प्रबोधनकार या हरामखोरांनी भाषणाच्या माध्यमातून बाबासाहेब इकले.
इकले म्हणलो मी, इकले. भाषणं दिले, समाज आपला भोळा, बाबासाहेबाचं नाव घेतलं की लगेच त्याला डोक्यावर येते. समाजाचं वैशिष्ट्य ते. पण जैन बाबासाहेब भाषणात मांडले, पोटतिडकी दाखवली आणि कळवळा दाखवला, त्या लोकांना बाबासाहेबाच्या समाजानं आपल्या समाजानं डोक्यावर घेतलं. आणि ते दलिंदर साले मागच्या दरवाजातून पुढच्या दरवाजातून विधान भवनात गेले आणि ते हरामखोर आपल्या समाजाला विसरले. पण ही अवलाद अशी आहे, बाबासाहेब कधी ऐकणार नाही आणि त्या राजकीय दलिंदराच्या नादी कधी लागणार नाही. रोखटोक कार्यक्रम असते आपला. एखाद्या मतदारसंघात आमदार होऊन एखादं काम न झाल्यावर घरच्या उद्धार करून घेण्यापेक्षा आज जन्म मास्तर राहील, पोरग कुठं चुकलं रस्त्यात थांबून त्याला मारील, पण ते आपलं काम आहे. आपल्याला बाकी फील्डशी काही घेणं नाही. जिथं पोरग चुकायले, जिथं पोरगी चुकायली आहे त्याच्याबद्दल बोलणं काळाची गरज आहे. आणि तेच लोकांनी केलं. आपल्या समाजाला विनंती तेच आहे, आपलं तेच व्हायले. बाबासाहेब मांडतात, समाजाचा फायदा करून घेतात. अनाधान काही अनुचित प्रकार घडला की आपल्या समाजाला पुढं करायचं, याची पोळी भाजली, बोललं त्या समाजाला. हे आपल्या लक्षात घेणं काळाची गरज आहे. म्हणजे आपल्याला भेटणारा प्रत्येकच माणूस आपला नसतो. आपल्याला बदल ते करायचा आहे. नाही तर आपल्या घरात फोटो दिसला अहिल्याबाई होळकर, लगेच पुढचं बेन आपल्याला म्हणाले जय मल्हार, आपल्या वाटायला बेन आपलंच आहे. ना आपल्या घरात फोटो दिसला राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, ते म्हणाले जय जिजाऊ, आपल्या वाटायला बेन आपलंच आहे. आपल्या घरात फोटो दिसला शिवाजी महाराज जय शिवराय, आपल्या वाटायला बेन आपलंच आहे. आपल्या घरात फोटो दिसला बाबासाहेब आंबेडकर, ते आपल्याला म्हणाले जय भीम, आपल्या वाटायला बेन आपल्याच आहे. आपण बदल करायचा. राजकीय हे पोळी भाजून घ्यायला एंट्री मारली, घरात एंट्री मारल्या म्हणल्या दोन फोटो तरी सध्या बाजूला ठेवायचे, कारण सध्या त्याच्यातले वाद चालू आहे. शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचा फोटो एकमेकाच्या बाजूला ठेवायचा. बाहेरचं आलेलं कोमात गेलं पाहिजे, आतलं बेणं नेमकं आहे कोणाचं हे आपण करायचंय. आता आपण भूलथापांना बळी पडायचं नाही, आपण एकमेकात वाद करायचे नाही. मराठा समाज आणि बौद्ध समाज यांचं जवळचं नातं आहे. या भारतामध्ये जिवंतपणे एका महामानवाचा पुतळा बांधला जातो. बांधणारा एक व्यक्ती मराठा आहे, भाई माधवराव बागल, आणि पुतळा बांधला होता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे आपण लक्षात घ्यायचंय. आपलं वैमनस्य नाही. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हरामखोर भांडणं लावतील, आपण त्याला बळी पडायचं नाही. आपलं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. संविधान निर्माण करता आपला कल्याणकारी आहे. त्यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टीशी घेणं देणं नाही. होतंय का?